पुण्याच्या ऐतिहासिक अशा गणपती विसर्जन मिरवणुकीची आज सांगता झाली. जवळपास अठ्ठावीस तासाहून अधिक ही मिरवणूक चालली. सकाळी साडे दहा वाजता काल या मिरवणुकीला कसबा गणपतीने सुरुवात केली, तर शेवटचा लक्ष्मी रोडचा महाराष्ट्र मंडळाचा गणपती अठ्ठावीस तासानंतर अलका चौकाकडे विसर्जन घाटावरती हा मार्गस्थ झालेला आहे. खरं तर आठ हजारहून अधिक पोलीस या मिरवणुकीमध्ये बंदोबस्तामध्ये सहभागी झाले होते. पालिकेकडून चोख प्रशासनाचा बंदोबस्त देखील करण्यात आला होता आणि ज्या क्षणी ही मिरवणूक संपली त्या क्षणाला पालिका ही आता कामाला लागलेली आहे. संपूर्ण प्रकारे शहर स्वच्छ करण्याचे ज्या ज्या ठिकाणी रस्ते बंद केले होते पोलिसांनी, पालिकेने ते रस्ते उघडण्याचं काम देखील आता पालिकेने हाती घेतलेलं आहे आणि ते प्रत्यक्षदर्शी आता ते रस्त्यावरती उतरून सगळी स्वच्छता करत आहेत. जवळपास पुण्याची जी मिरवणूक आहे गणपती विसर्जन मिरवणूक अठ्ठावीस तासाहून अधिक लागली. सकाळी लक्ष्मी रोडनी स्थिर वादन, पारंपरिक वाद्याचं वादन हे संपूर्ण पाहिलं. त्याच्यानंतर सातच्या सुमारास सर्व मानाचे जे गणपती आहेत, पाच श्री कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी, गुरुची तालीम, तुळशीबाग आणि केसरीवाडा यांचं विसर्जन झालं. तर नऊच्या सुमारास दगडूशेठ जे पुण्यातलं प्रसिद्ध असं मंडळ आहे दगडूशेठचं नऊ वाजता विसर्जन झालं. त्यानंतर पुढे मंडई, बाबू गेनू, जिलब्या मारुती या गणपती मंडळांचं विसर्जन झालं. पहाटे भाऊ रंगारी या गणपतीचं विसर्जन झालं. संपूर्ण पोलीस देखील बांधव आपल्या समवेत आहेत. पोलीस बांधवांनी यावेळेस मिरवणुकीचा कसा आनंद घेतला? संपूर्ण तुम्ही सकाळी ढोल ताशाचं वादन पाहिलं, संध्याकाळी तुम्ही डीजेचं वादन जे ऐकलं, डीजे ऐकलात, कसा होता मिरवणुकीचा अनुभव?
हा चांगला होता. पब्लिकने पण सपोर्ट चांगला केला.
किती तास तुम्ही यंदा मिरवणूक केली?
अं, कम से कम अं, तीस तासापेक्षा जास्त आम्ही कंटिन्यू ड्युटी केली.
तीस तासापेक्षा. कुठून आलात आपण?
मी पुणे शहरलाच भरती आहे.
बर, पुणे शहरला हे भरती आहेत. पहिलाच बंदोबस्त?
नाही, माझा यापूर्वी बंद बंदोबस्त झालेला आहे, बंदोबस्त केलेला आहे.
यापूर्वी पण बंदोबस्त झालाय. सकाळी ढोल ताशाचा वादन, नंतर डीजेचा दणदणाट होता. चांगलं काय वाटलं?
अं, अं, मानाचे म- गणपती, त्यानंतरचे भरपूर मंडळे, एकदम व्यवस्थित विसर्जन झालं.
म्हणजे व्यवस्थित विसर्जन झालं, पब्लिकनी सहकार्य केलं,
सहकार्य केले पब्लिकने, एकदम एक नंबर सहकार्य केलं.
अनुभव कसा होता?
चांगला अनुभव आहे. आम्ही काल सकाळी सहा वाजता आलोय ते आतापर्यंत.
चांगला अनुभव होता. हा, काल सकाळी सहा वाजता हे पोलीस बांधव आपल्या ड्युटीला हजर झाले होते आणि आज जवळपास साडेतीन वाजलेले आहेत दुसऱ्या दिवशीचे, ते पण देखील ते आता अजून ड्युटीवरतीच आहेत. संपूर्ण पोलीस प्रशासनाने देखील चोख बंदोबस्त ठेवून ही विसर्जन मिरवणूक निर्विघ्न पाडण्याचं काम यावेळी केलेलं आहे. अँब्युलन्सला वाट देखील काही मंडळांनी त्या त्या क्षणी जेव्हा जेव्हा गरज पडेल त्या त्या ठिकाणी देखील करून दिलेली आहे. कॅमेरामन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.